इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या कबनूर गावातील महालिंगमळा पाटीलमळा परिसरात महावितरणची वायर तुटल्यामुळे शॉर्टसर्किट होऊन सुमारे चार एकर ऊसाला आग लागली. या आगीमध्ये पंधरा ते वीस लाख रुपयांचं नुकसान झालंय. शेतामध्ये महावितरणची तार तुटून पडल्यामुळे आग लागून शेतीचं मोठं नुकसान झालं. महावितरणचा पुन्हा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलाय. इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या कोल्हापूर नाका परिसरातील रोशन कॉलनी शेजारी पाटील मळा या ठिकाणी शेती आहे. याच ठिकाणी असणाऱ्या शेतामध्ये सुमारे चार एकरातील शेतामध्ये महावितरणची मुख्य लाईन आहे. या मुख्य लाईनच्या तारा तुटून ऊसाच्या शेतामध्ये पडल्या, त्यामुळे शेतीला मोठ्या प्रमाणात आग लागली. यामध्ये ऊस जळून खाक झाला. गेल्या वर्षी याच वेळी महावितरणच्या तारांमधून शॉर्टसर्किट होऊन ऊस जळून खाक झाला होता. त्यावेळी तेथील शेतकऱ्यांनी महावितरणकडे तक्रार केली होती, पण याकडे महावितरणच्या अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं व त्यांनी दखल घेतली नाही. ते होते ना होते तोवर दोन दिवसांपूर्वी विशाल पाटील, अविनाश पाटील, काशीबाई पाटील केटक्याळे या चार शेतकऱ्यांची शेजारी शेजारी चार एकर शेती आहे. सर्वांना लागून लागून शेती असल्यामुळे सर्वांनी ऊस पीक मोठ्या प्रमाणात घेतलं होतं. ऊसाची कापणी आली असताना याच शेतातून महावितरणची मुख्य लाईन गेली. ही वायर तुटून तिथे असणाऱ्या शेतात पडली, त्यामुळे चार एकरमधील ऊस जळून खाक झाला. डोळ्यासमोर ऊस जळत असल्याचं पाहताच शेतकऱ्यांना अश्रू अनावर झाले होते. महावितरणने त्यांना कोणतीही नुकसान भरपाई दिली नाही. शेतकरी आपली शेती जीवापाड जपत असतो, पण अशा महावितरणच्या भोंगळ कारभारामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसतो. या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई गेल्या वर्षी सुद्धा व यावर्षी झालेल्या ऊसाची भरपाई अजून मिळालेली नाही. तक्रार कुणाकडे करायची? महावितरणचे अधिकारी दाद देत नाहीत. महावितरणचे कोणतेही लाईट बिल थकलं तर महावितरणचे कर्मचारी लाईट कनेक्शन कट करण्यासाठी येतात, पण एखाद्या शेतकऱ्याचं ऊस जळाल्यानंतर महावितरणचे अधिकारी का येऊ शकत नाहीत असा सवाल निर्माण झालाय. त्या सर्व पाटील बंधूंना लवकरात लवकर महावितरण पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सध्या शेतकरी वर्गातून होऊ लागली आहे. या शेतामध्ये मुख्य महावितरणचे खांब आहेत, ते सध्या पडण्याच्या परिस्थितीत आहेत, पण याकडे मात्र महावितरणचे अधिकारी कर्मचारी दुर्लक्ष करत आहेत. जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर महावितरण कार्यालयासमोर उपोषणाचा इशारा शेतकऱ्यांनी दिला. त्यामुळे महावितरणच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा करून या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी जोर धरू लागली.